एक दीड वर्षापासून सातत्यानं पोलीस, महानगरपालिका आणि नॅशनल हायवे यांना मी सांगतो आहे, सांगत होतो, ते तुमचे जे आहे हे सर्कल तुम्ही काढून टाका. याचं कारण मला अनुभव जो आणि मी त्या उदाहरण देत होतो, मुंबईला हाजी अलीला ब्रिटानिया सर्कल त्याला आम्ही म्हणायचो, पण ब्रिटानियाचे त्यांनी ते मेंटेन केलेलं होतं म्हणून त्याच्यामुळे अशीच ट्रॅफिक जी आहे गोल अशी जाम व्हायची. आणि मग मी ते महापौर असताना ते ट्रॅफिक सर्कल जे आहे ते काढून टाकलं आणि सगळ्या प्रत्येक रस्त्यावर छोटं छोटं त्रिकोणी जे आहे ते ट्रॅफिक सर्कल चांगलं दिसावं म्हणून केलं. आता सुद्धा जाऊन पाहू शकता, ते छोटे छोटे पुतळे सुद्धा त्यांनी लावले आणि पूर्णपणे सिग्नलवर जे आहे ती सगळी वाहतूक घेतली. त्याच्यामुळे तिथे आता अजिबात प्रश्न उरला नाही. तो अनुभव घेऊन मी अनेक दिवस हे सांगतोय, परंतु हे नॅशनल हायवे वाल्यांना सुद्धा त्यांनी मग 6 महिन्यापूर्वी दिल्लीला पाठवलं की आम्हाला हे विचारावं लागेल, सर्कल काढायचं वगैरे. शेवटी आपल्या प्रयत्नाला आणखीन यश आलं आणि ते ठरलं की हे काढलं पाहिजे. आता काढल्यानंतर सुद्धा जे आहे तेवढ्यावर ते होणार नाही. सिग्नल यंत्रणा जी आहे ती योग्य प्रकारे राहायला पाहिजे. फरांदे ताईंनी आमदार, मी वर्तमानपत्रात वाचलं, त्यांचं म्हणणं बरोबर आहे की वाटेल तिथे जर तुमच्या रिक्षा उभ्या राहत असतील, फेरीवाले उभे राहत असतील, तर ट्रॅफिक आणखी अडचण होणार आहे. काही वेळा पोलीस सुद्धा गडबड करतात. वरून जे ब्रिज वरून काही ट्रक आले की बघत बसतात आणि खाली उतरले तर मग रस्त्यातच इथे अडवतात मध्येच. तोपर्यंत येऊ दे, येऊ दे, येऊ दे. अरे अडवायचं जा, वरती जा, अडवा, आता पुढे जाऊन दे, त्यांच्यावर कारवाई करा, रस्त्यात मध्ये कारवाई करा वगैरे. त्यामुळे हे लहान लहान गोष्टीमुळे हा ट्रॅफिकवर परिणाम होतो. पण त्याच वेळेला हे शहराचं हा रस्ता जो आहे हा शहराच्या दृष्टीने महत्वाचा आहे. तिथे साफसफाई असली पाहिजे, कचरा असता कामा नये, तिथे फेरीवाले कुठे असता कामा नये. पण आपण त्या मुंबई नाक्यावर जरी पाहिलं तर आज तुम्हाला क्लिअर दिसेल, सकाळी 6 वाजता दिवसभर असतातच, काहीतरी विकत असतात लोक. सकाळच्या वेळेला तिथे असे चौकोनी पडदे लावून रस्त्यावरच आंघोळी चालले असतात. ही काय पद्धत आहे? महानगरपालिकामध्ये आमचं काम नाही? कचरा कोण साफ करणार? नॅशनल हायवे जे तुम्हाला सुविधा निर्माण करून देणार, पण पुढचं काम जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनीच करायचं आहे. पण आता आम्हाला पण शिकवतात लोक की त्यांचं काम कुठं आणि आमचं काम कुठे, आम्हालाच कळत नाही. आम्हाला थोडंफार महानगरपालिकेमध्ये 20 वर्ष मुंबईत काम केलेलं आहे, तर आम्हाला सांगतात ना आमचं काम नाही. ठीक आहे, तुमचं काम नाही तर आम्ही करू आता उद्यापासून, हे सुद्धा सांगितलं. पोलिसांनी सुद्धा जे आहे त्यांच्या कायद्यात आहे वाहतूक, गाड्यांची वाहतूक आणि प्रवाशांची वाहतूक याला अडथळा आणणारं जे काही असेल ते काढण्याचे अधिकार पोलीस ऍक्ट मध्ये पोलिसांना दिलेले आहे. पोलिसांनी सुद्धा ते काम केलं पाहिजे. पोलीस आणि महानगरपालिका यांनी जर काम केलं तर सगळं बरोबर होईल. आता हे जे सिग्नल जे आहेत, आता 2 दिवसात हे काम होईल, त्याच्यानंतर हे सिग्नल्स लावले जातील. तोपर्यंत पोलिसांना ते लक्ष द्यावं लागेल. तोपर्यंत 2-3 दिवस नव्हे एक आठवडा तुम्ही सुद्धा टीका टिप्पणी करणं सोडून द्यायला पाहिजे. अरे काम चालू आहे तर थोडी अडचण होणार. भिवंडी बायपासवर काम चालू आहे, अडचण होते ना. परत एकदा काम सरकार काढले तरी जाम. अरे काय जाम, काम तर चालू आहे बाबा, जरा होऊ दे पूर्ण, सिग्नल बसू दे, मग तुमचं जे आहे ते व्यवस्थित होईल. आणि मग कुठून किती वेळ ते सिग्नल चालू ठेवायचा, हा हायवे जो आहे आपण म्हणतो त्याच्यावर जास्त वेळ चालवावा लागेल, सिग्नल जास्त वेळ, आजूबाजूच्या रस्त्यावर थोडं त्याच्यापेक्षा कमी, याचा थोडा अभ्यास करावा लागेल. आणि त्याचं एकत्रीकरण किंवा काय म्हणायचं ते संयुक्तपणे सिंक्रोनायझेशन ते करून ते आहे. मग काही दिवसांनी ते अगदी व्यवस्थित हे ट्रॅफिक होईल याची मला खात्री आहे. पण त्यासाठी जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनी मदत करायला पाहिजे. नॅशनल हायवे आपलं आपलं काम करून आता निघून जाईल आणि त्यानंतर आपल्या नागरिकांनी सुद्धा हे नियम पाळले पाहिजे.